ही योजना केली ती एकदम चांगली आहे, आम्हाला ही आवडले, पण हे महिलांना त्रास होतोय, काहीतरी त्यांनी फरक करायला पाहिजे त्याच्यामध्ये.
आम्ही सकाळी 11 वाजता इथं आलेलो आहोत. आता वाजले किती बघा, आता वाजले 1:30 वाजले आता. मग आता असं जर महिलांना त्रास होत असेल तर म्हणजे महिलांनी काय करायचं आता? महिला
गावोगाव कॅम्प लावा ना मग एकाच ठिकाणी एवढी गर्दी होणार.
कॅम्प लावा म्हणजे एवढी गर्दी होणार नाही.
महाड तालुक्यात लाडली बहीण रांगेत अडली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चांगली, मात्र रांगेत होतायत हाल, लाडली बहिणींची आर्तहाक. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांसाठी राबवली. या योजनेत कुटुंबातील एका महिलेला दर महिना 1500 रुपये पेन्शन योजना सुरू केली. मात्र सरकारने अटी आणि शर्त मोठ्या प्रमाणात ठेवल्यामुळे राज्यातील प्रत्येक सेतू केंद्रावर महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत आहे. आज सकाळपासून सेतू केंद्रासमोर उत्पन्न दाखला काढण्यासाठी लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. आज मात्र मुख्यमंत्री लाडली बहीण रांगेत अडल्याचे पाहायला मिळत आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून योजनेच्या अटी आणि शर्त कमी करून योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत वाढवावी अशी मागणी सरकारकडे करताना पाहायला मिळत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad.
योजना चांगली आहे, पण त्यासाठी लाईन जी लावायला लागते त्यामुळे भरपूर त्रास होतोय.
त्याच्यामुळे त्रास होतोय.
खूप कागदपत्र पण गोळा करावी लागते, त्यामुळे वेळ भरपूर जातोय. 10 वाजल्यापासून, 10-11 वाजल्यापासून आम्ही उभेच आहोत.
कालचा दिवस कसा परत कागदपत्र तास जातोय की 2 तास जातोय ते काही सांगू शकत नाही.
काल पूर्ण दिवस गेला.
नेट जातोय परत. गावोगाव कॅम्प लावा ना मग एकाच ठिकाणी एवढी गर्दी होणार.
कॅम्प लावा म्हणजे एवढी गर्दी होणार नाही.
हा, ज्या वेळेला समजा पॅन कार्ड आला त्यावेळेला कॅम्प लावलेले.
काय हा तसे कॅम्प लावले, तर फायदा होईल सगळ्यांचा.
कॅम्प लावा.
आम्ही असंच एवढंच बोलू की ही योजना केली ती एकदम चांगली आहे, आम्हाला ही आवडले, पण हे महिलांना त्रास होतोय, काहीतरी त्यांनी फरक करायला पाहिजे त्याच्यामध्ये. अजून एक महिन्याचं हे करायला पाहिजे, कालावधी त्यांनी द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये. कारण का काय काय वयस्कर महिला पण आहे, 60च्या आतल्या आहेत, काय काय गुडघ्यांचा त्रास आहे, कसला पण त्रास आहे, चक्कर येते, महिला रांगेत उभे राहतात. त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी अजून आम्हाला पुढे सवलत द्यायला पाहिजे एक महिन्याची, जेणेकरून गर्दी एवढी होणार नाही किंवा काय रांगेत भरपूर वेळ उभं राहावं लागतं ना आम्हाला. आणि एकतर मुलांना शाळेत वगैरे सोडून यावं लागतं, घरचं सगळं आम्हाला आवरून यावं लागतं, त्याच्यामुळे ते एवढं पण जमणार नाही ना. आणि त्यांचा टाइम झाला की ते सगळं बंद करतात. म्हणजे ज्यांचं राहिलंय, जे समोर दरवाजाच्या समोर जरी गेले असेल तर ते दार बंद करून घेतात, का उद्या या. त्यासाठी मग उद्या जरी यायचं झालं तरी पण शेवटी रांगेत उभं राहावं लागतंय, शेवटला येऊन राहावं लागतंय. ज्यांचा नंबर आलाय ते पण शेवटलाच उभे राहणार ना. त्याच्यामुळे आमचं असं एवढंच म्हणणं आहे, त्यांनी अजून थोडी तारीख वाढवून द्यायला पाहिजे, एक महिन्याचा तरी कालावधी त्यांनी द्यायला पाहिजे. आणि मेन म्हणजे ज्यांचे हे नाहीयेत, म्हणजे लग्नपत्रिका नाहीये, काय काय शिकलेल्या नाहीयेत महिला, आणि त्यांना पण हा लाभ घ्यायचा आहे, त्याच्यासाठी पण सरकारने काहीतरी करायला पाहिजे.
म्हणजे कागदपत्रांची जी पूर्तता करायला सांगितली
हा, ती काही जणांकडे नाहीये, काही कायकांकडे नाहीये ती, काही काहींचे फोटो नाहीयेत किंवा काय काहींचं मॅरेज सर्टिफिकेट नाही, काही काही शाळेचे दाखले शिकलेच नाही, दाखले आणणार कुठं. त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी करायला पाहिजे ह्याच्यावरती पण. तर सगळ्यांना ही आवड म्हणजे सगळी महिला येऊन बसतो, ज्यांच्याकडे नाही ती बोलतायत की आमच्याकडे नाही, आम्ही काय करणार. त्याच्यामुळे काहीतरी करायला याच्यावरती पाहिजे, ऍक्शन घ्यायलाच पाहिजे.
योजना चांगली आहे. मुख्यमंत्र्यांनी योजना ही लाडकी बहीण ही योजना जी हे केलेली आहे ती चांगली आहे, परंतु हा त्रास जो महिलांना होतोय त्यासाठी त्यांनी काहीतरी हे करायला पाहिजे महिलांसाठी.
तुम्ही किती तासापासून इथं आलेला आहात?
आम्ही सकाळी 11 वाजता आलेलो आहोत. आम्ही सकाळी 11 वाजता इथं आलेलो आहोत. आता वाजले किती बघा, आता वाजले 1:30 वाजले आता. मग आता असं जर महिलांना त्रास होत असेल तर म्हणजे महिलांनी काय करायचं? आता महिला सगळी घरातली कामं हे करूनच येणार ना इथे. मग यासाठी काहीतरी आम्हाला थोडस हे करायला पाहिजे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.